आज तुमची बिनविरोध निवड झालेली आहे, गुलाल उधळला आहे, काय भावना आहे?
आज आपल्या मंगळवेढा नगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आजच्या दिवशी माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी महायुतीची आपण या ठिकाणी सर्व सर्व आघाडी केली आणि या आघाडीच्या माध्यमातून आज अर्ज शेवटचा आजचा दिवस होता अर्ज माघार घेण्याचा. आणि आजच्या शेवटच्या दिवशी माजी नगराध्यक्ष भारत नागणे आणि आमचे भाऊ तात्या पाटील या दोघांनीही या ठिकाणी मला सहकार्य करून अर्ज माघारी घेतला आणि त्याबद्दल त्यांचं देखील मी आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आमदार साहेबांच्या वतीनं, सर्व माझ्या पॅनलमधील सर्व उमेदवारांच्या वतीनं त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आभार देखील या ठिकाणी मानतो.
एकंदरीत आता तुमच्या वार्ड क्रमांक काय, तुमचं नाव सांगा.
विजय असो.
वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 3मधून मी सोमनाथ विष्णुपंत आवताडे मी आज या ठिकाणी बिनविरोध माझी सर्वांच्या सहकार्यानं निवड झाली आहे.
एकंदरीत आता
पुढील वार्डाचं कामकाज कशा पद्धतीने असेल आता निवड
काय तुमच्याकडं विचार?
आज या ठिकाणी आम्ही समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि आमच्या डोक्यात मंगळवेढा शहराचा खूप विकास करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचं विजन देखील आहे, ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा आम्हाला मंगळवेढा शहराचा कायापालट करायचा आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी आम्ही सगळेजण मिळून चांगल्या पद्धतीनं काम भविष्यामध्ये करणार आहोत. इथून पुढं तुम्हाला मंगळवेढा शहराचा चेहरा मोहरा 100% बदललेला 100% दिसेल.
प्रभागातील कोणती कामं प्रामुख्याने करणार?
प्रभागातील ज्या काही पाण्याच्या अडचणी असतील किंवा रस्त्याच्या अडचणी असतील, दिवाबत्तीच्या अडचणी असतील किंवा मंगळवेढा शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, हे देखील कामं या ठिकाणी आपल्या मंगळवेढा शहरामध्ये.